विरोधी जे पक्ष आहे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांच्या 2 वर्ष झाले जागा वाटपावर चर्चा होते. यांना खरंच मोदी आणि भाजपला हरवायचं आहे का, अशी शंका आहे.
आम्हालाच मोदी आणि भाजपला हरवायचं आहे आणि आम्ही प्रकाश आंबेडकरांना सोबत घेऊनच हरवणार आहोत.
राऊत साहेब, पण 48.
आम्ही वंचित बहुजन आघाडी माननीय प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली ह्यांना सोबत घेऊनच आम्ही हुकुमशाही भारतीय जनता पक्ष आणि मोदींचा पराभव करणार आहोत. जागा वाटपाविषयी म्हणाल तर येत्या 2 किंवा 3 दिवसामध्ये साधारण 25 तारखेपर्यंत जागा वाटपाचा संपूर्णपणे तिढा संपलेला असेल. वंचित बहुजन आघाडीशी या संदर्भात चर्चा सुरू आहे.
झाल्या असं उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे. ज्यांच्यासोबत करार झाले ते उद्योगपती पळून गेले.
उदय सामंत हा एक बोगस माणूस आहे. बोगस माणसाला सगळं बोगस दिसतं. महाविकास आघाडीच्या काळात ते मंत्री होते बरं का, आणि महत्त्वाच्या खात्याचे मंत्री होते. हा, तेव्हा काय बिनकाचेचा गॉगल लावून बसले होते काय? आता किती सह्या झाल्यात आणि ती शाई जी सह्यांची आहे ती किती दिवस टिकते आम्हाला पाहायचं आहे. ज्या महाविकास आघाडीचं आपण मीठ खाल्लत मंत्री म्हणून, तुम्ही त्याच्याशी नमक हरामी करून जे वक्तव्य आता करताय हे एका मराठी माणसाला शोभत नाही, हे लक्षात घ्या. महाराष्ट्राशी बेमान करणारे वक्तव्य आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.